नमस्कार, जन्माष्टमी जवळ येते आणि जन्माष्टमीला आपल्या लाडक्या श्रीकृष्णाच्या आवडीचा पदार्थ तर बनवलाच जातो आणि याचीच मला आज अर्ध्या किलो गोविंद लाडूची ऑर्डर होती, तेच मी बनवले होते आणि त्याचीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि जर तुम्हाला सुद्धा हे लाडू माझ्याकडून ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवर मी नंबर दिला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही मेसेज करू शकता. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये दोन वाटी पोहे घालायचे. आपण नेहमी नाश्त्यासाठी पोहे बनवताना जे घरामध्ये पोहे वापरतो ना तेच पोहे या ठिकाणी वापरायचे आहेत. पोहे मी स्वच्छ चाळणीने चाळूनसुद्धा घेतले आहेत. आता मंद आचेवर हे पोहे आपल्याला एक तीन ते चार मिनटं म्हणजे रंग बदलेपर्यंत छान खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, मंद आचेवर हे पोहे एक मिनिटभर मी भाजून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये एक दोन चमचे इतकं तूप घालायचं आणि त्यानंतर आता या तुपामध्ये हे पोहे तीन ते चार मिनटं भाजून घ्यायचे. पोहे छान खरपूस भाजले गेले ना की अगदी घरभर याचा सुगंध पसरतो, त्याचसोबत पोहे आकसले सुद्धा जातात. पण तरीसुद्धा हे पोहे छान खरपूस असे भाजले गेले आहेत का ते कसं ओळखायचं ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर इथे पहा, मंद आचेवर हे पोहे छान एकसारखे वर खाली करत हलवत छान खरपूस असे भाजले गेले आहेत. सुरुवातीला पोहे तुम्ही पाहिले छान फुललेले होते आणि आत्ता तुम्ही पोहे पहा आकसलेले आहेत आणि छान असा रंगसुद्धा याचा बदलला आहे. आता हे पोहे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. पोहे थंड होत आहेत तोपर्यंत तीच कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे. आता त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत ते घालायचे आणि मंद आचेवर शेंगदाणेसुद्धा छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मंद आचेवरच भाजून घ्यायचे म्हणजे छान आतपर्यंत भाजले जातात आणि मग आपण जे गोविंद लाडू बनवतोय ना त्याची चवसुद्धा प्रचंड छान लागते. तर इथे पहा, शेंगदाणेसुद्धा मंद आचेवर मी छान साल टचकेपर्यंत खरपूस असे भाजून घेतले आहेत. तुम्ही शेंगदाण्यांचा रंगसुद्धा पाहू शकता. आता हे भाजून घेतलेले शेंगदाणेसुद्धा एका ताटामध्ये किंवा डिशमध्ये काढून घ्यायचे. तर ज्या ताटामध्ये पोहे काढले आहेत त्यामध्ये हे शेंगदाणे काढायचे नाहीत, वेगळ्या ताटामध्ये किंवा डिशमध्ये काढून घ्यायचे. तर इथे पहा, शेंगदाणेसुद्धा मी काढून घेतले आहेत. आता काय करायचं, कढई छान कडकडीत गरम आहे, मी गॅस बंद केला आहे. गॅस बंद करायचा आणि त्यानंतर यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं. आपण या ठिकाणी जे हलकं साहित्य असतं ना, म्हणजे जे लगेच भाजलं जातं ते भाजून घेणार आहोत. त्यासाठी कढई गरम आहे म्हणून गॅस बंद केलाय. तूप वितळलं, हलकंसं गरम झालं की आता यामध्ये इथे मी चिरलेलं सुकं खोबरं घेतलंय ते घालायचं. एक दोन चमचे खोबरं आहे, दहा ते बारा काजू आणि दहा ते बारा बदाम मोठ्या तुकड्यांमध्ये चिरून घेतले आहेत ते सुद्धा घालायचे आणि हे आपल्याला हलकेसे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
तर इथे पहा, कढई गरम होती, त्यामध्येच मी जेवढं साहित्य भाजून घेता येईल तेवढ्या प्रमाणामध्ये भाजून घेतलं. त्यानंतर गॅस चालू केला, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आणि हलकासा रंग येईपर्यंत किंवा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. काजू, बदाम आणि नारळाचे जे काप आहेत त्याचा रंग हलकासा बदलला की यामध्ये दोन चमचे खसखस घालायची आणि फक्त एक अर्धा मिनिटभर हे सर्व साहित्य भाजून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य रंग बदलेपर्यंत छान खरपूस असं मी भाजून घेतलं आहे. त्यानंतर आता हे भाजून घेतलेलं साहित्य ज्या डिशमध्ये आपण शेंगदाणे काढून घेतले आहेत त्यामध्ये काढून घ्यायचं. तर इथे पहा, एका ताटामध्ये मी पोहे काढून घेतले आहेत, एका ताटामध्ये भाजलेले शेंगदाणे आणि भाजलेलं सर्व साहित्य काढून घेतलं आहे. आता हे दोन्ही आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे पहा, भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी पूर्णपणे थंड करून घेतलं आहे. पोहेसुद्धा तुम्ही पाहू शकता छान खुसखुशीत होईपर्यंत भाजले गेले आहेत आणि जे शेंगदाणे आणि बाकीचं साहित्य होतं ते सुद्धा पूर्णपणे थंड झाले. त्यानंतर काय करायचं, इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये हे पोहे काढून घ्यायचे. पोहे आणि जे शेंगदाणे आहेत ना ते आपल्याला वेगवेगळे वाटून घ्यायचे आहेत. मिक्सरचं भांडं घेताना लक्षात ठेवा, हा पदार्थ आपण एक महिना टिकेल असा बनवतोय, पण जर मिक्सरचं भांडं ओलसर असेल तर हा पदार्थ लगेच खराब होऊ शकतो. त्यामुळे मिक्सरचं भांडं घेताना पूर्ण कोरडं करून घ्यायचं, जराही ओलसर नसावं. त्यानंतर आता हे पोहे मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू करत भरडसर असं वाटून घ्यायचं. लक्षात ठेवा, पोह्याची पूर्णपणे पावडरही नाही झाली पाहिजे किंवा पोह्याचे मोठे कणसुद्धा यामध्ये दिसले नाहीत पाहिजे. तर इथे पहा, मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत हे सर्व साहित्य मी जाडसर असं वाटून घेतलं आहे. रवाळ असं याचं टेक्स्चर आहे. त्यानंतर आता हे वाटून घेतलेले पोहे ताटामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तर इथे मी सर्व वाटून घेतलेले पोहे एका ताटामध्ये काढून घेतले आहेत. पुन्हा काय करायचं, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण शेंगदाणे, काजू बदामाचे काप, खोबऱ्याचे काप आणि खसखस भाजून घेतली आहे ना ती काढून घ्यायची. आणि आता हे सर्व साहित्यसुद्धा मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू करत आपल्याला वाटून घ्यायचं आहे. याचीसुद्धा भरडसर अशी पावडर तयार झाली पाहिजे. तर इथे पहा, काजू, बदाम, खोबऱ्याचे काप, त्यासोबतच खसखस आणि शेंगदाणे भरडसर असे मी वाटून घेतले आहे. याचं टेक्स्चरसुद्धा तुम्ही पाहू शकता. आता हे वाटून घेतलेलं साहित्य जे आपण पोह्याची भरड म्हणजे पोह्याचं पीठ तयार करून घेतलं आहे ना त्यामध्ये काढून घ्यायचं. आता हे दोन्ही साहित्य वेगवेगळं यासाठी वाटून घ्यायचं कारण पोहे एकदम हलके होते, लगेच वाटले गेले. पण जर शेंगदाण्यासोबत पोहे वाटून घेतले ना तर पूर्ण त्याची पावडर तयार होईल आणि जसं टेक्स्चर आपल्याला हवं आहे खाताना या लाडवांची चव जशी लागते ना तशी लागणार नाही. आता वाटून घेतलेले पोहे आणि वाटून घेतलेले शेंगदाणे, ड्रायफ्रूट, खसखस हे आपल्याला एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत.
तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी पुन्हा तीच कढई मी गॅसवर गरम करायला ठेवली आहे. गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. त्यानंतर आता यामध्ये ज्या वाटीने मोजून आपण पोहे शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने मोजून एक वाटी यामध्ये चिरलेला किंवा किसलेला गूळ घालायचा आणि त्यानंतर त्याच वाटीने पाव वाटी किंवा नाश्त्याच्या चमच्याने पाच चमचे इतकं पाणी घ्यायचं आणि आता मध्यम आचेवरती हा गूळ पाण्यामध्ये चमच्याने एकसारखं हलवत पूर्णपणे विरघळवून घ्यायचा. आपण या ठिकाणी पाक तयार करणार नाहीये, फक्त गूळ आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. तर इथे पहा, मध्यम आचेवरती गूळ पाण्यामध्ये मी पूर्णपणे विरघळवून घेतला आहे. आता काय करायचं, यामध्ये एक मोठा चमचा तूप घालायचं. तुपामुळे काय होतं, आपण जे लाडू बनवतोय ना त्याला शाईन खूप छान येते आणि त्याची चवही वाढते. आता तूप घातल्यानंतर मध्यम आचेवरती तूप वितळेपर्यंत किंवा फक्त एक ते दीड मिनटं हे चमच्याने एकसारखं हलवत हे जे मिश्रण आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, तूप पूर्णपणे वितळलं गेलंय आणि आपण जे गुळाचं पाणी बनवलंय ना त्याच्यावरती सुद्धा तुम्ही पाहू शकता फेस आल्यासारखं झालंय. आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आता यामध्ये आपण जे पोहे, शेंगदाणा, ड्रायफ्रूट, खसखसची पावडर बनवून घेतली आहे ना ती घालायची. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे, गॅस आपल्याला बंद करायचा नाहीये. सर्व पावडर यामध्ये घातली की आता मंद आचेवरतीच गुळामध्ये आपल्याला एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. पण या ठिकाणी लक्षात ठेवा, गॅसचा फ्लेम अजिबात मीडियम किंवा हाय करायचा नाही, तर मंद आचेवरतीच हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासोबतच आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, हे मिश्रण जास्त वेळसुद्धा अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं नाही जेव्हा गॅस चालू आहे, कारण गूळ घातलाय आणि जसजसा गूळ जास्त शिजतो तसतसा तो कडक होतो, त्यामुळे हे मिश्रणसुद्धा कडक होऊ शकतं. तर हे सर्व मिश्रण गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं ना की यामध्ये इथे मी जायफळ घेतले, थोडंसं जायफळ खिसून घालायचं. वेलची पावडर या ठिकाणी वापरणार नाहीये, पण जायफळ अजिबात स्किप करू नका. वेलची पावडरऐवजी तुम्ही यामध्ये जायफळच वापरा. जायफळ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आणखी एक चमचाभर तूप घालायचं. तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा फक्त हे तूप पूर्णपणे या मिश्रणात विरघळत नाही किंवा वितळत नाही तोपर्यंतच मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व तूप मिश्रणामध्ये एकसारखं मिक्स झालं की आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण लगेच एखाद्या ताटामध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व तयार मिश्रण मी या ताटामध्ये काढून घेतलं आहे. ताटाला अजिबात तूप किंवा तेल लावलं नाही. जे उलथण्याला मिश्रण लागलं होतं ते सुद्धा चमच्याने अशा पद्धतीने काढून घेतलं आहे. आता हे ताटामध्ये काढून घेतलेलं मिश्रण आपल्याला फक्त हलकंसं थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड करायचं नाही, नाहीतर मग याचे लाडू वळले जाणार नाहीत. गरम आहे मिश्रण तोपर्यंतच लाडू वळून घ्यायचे. तर इथे पहा, हाताला सोसेल इतक्यापर्यंत हे मिश्रण मी थंड करून घेतलं आहे. आता काय करायचं, तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू बनवायचे आहेत तेवढं मिश्रण हातावरती घ्यायचं.
आणि याचे लाडू वळून घ्यायचे. आपण या ठिकाणी जेवढं साहित्य घेतलं आहे त्यामध्ये बरोबर अर्धा किलो हे गोविंद लाडू बनवून तयार होतात. तुम्हाला सुद्धा जर या जन्माष्टमीला फूड ऑर्डर घ्यायच्या असतील तर तुम्ही सुद्धा हे गोविंद लाडू नक्की बनवून पहा. एक महिना छान टिकतात, अजिबात खराब होत नाहीत आणि चवीला म्हणाल तर भन्नाट लागतात. आणि पोहे म्हटलं की श्रीकृष्णाच्या आवडीचा पदार्थ आला. आता या पद्धतीने तुम्हाला मी आणखी एक लाडू बनवून दाखवते. आधीचा लाडू तर तुम्ही पाहिलाच, काय परफेक्ट तयार झाला होता आणि अगदी सहज आणि पटापट हे लाडू वळले जातात. फक्त काय करायचं, जास्त प्रमाणामध्ये बनवत असाल तर लाडू बनवण्यासाठी तुम्ही जोडीला कोणाला तरी घ्या, कारण काय होतं, हे मिश्रण जसजसं थंड होत जातं ना तसतसं याचे लाडू वळले जात नाहीत. त्यामुळे जोडीला कोणीतरी घेऊन हे मिश्रण गरम आहे किंवा कोमट आहे तोपर्यंतच याचे पटकन लाडू बनवून घ्यायचे. तर इथे पहा, दुसरा लाडूसुद्धा मी बनवून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता काय परफेक्ट असा लाडू तयार झाला आहे आणि तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता. आता याच पद्धतीने राहिलेले लाडूसुद्धा मी बनवून घेतले आहेत. आता या लाडूचं मी तुम्हाला वजनसुद्धा दाखवेन, पण त्याआधी इथे पहा लाडू छान एकसारखा तयार झाला आहे. त्यासोबतच सर्व लाडूसुद्धा तुम्ही पाहू शकता दिसायला किती सुंदर दिसतायत. त्याचप्रमाणे इथे मी एक लाडू तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते. तुम्ही पाहू शकता छान मऊसूद असा हा लाडू तयार झाला आहे आणि तोंडात टाकताच विरघळतो. आणि परत सांगते, एक महिना छान टिकतो, त्यामुळे या जन्माष्टमीला तुम्ही या लाडूच्या फूड ऑर्डरसुद्धा घेऊ शकता. आता मी या ठिकाणी तुम्हाला या गोविंद लाडूचं वजनी प्रमाणसुद्धा दाखवते. तर इथे पहा, बरोबर अर्धा किलो हे लाडू बनवून तयार झाले आहेत. तर तुम्हाला आजच्या या लाडूची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर अशाच रेसिपीज पाहायच्या असतील तर मला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्हाला सुद्धा जर हे गोविंद लाडू माझ्याकडून ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.